माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी मोहोळ पोलीस ठाण्यासह अन्य पोलीस ठाण्यावर लक्ष केंद्रित केले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या सूचनेनुसार मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत व गुन्हे प्रकटीकरण शाखेने घरफोड्यांचा तपास करून एकूण 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. यातील 3 संशयितांकडून 2,40,000 रुपये किमतीचे 35 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत केल्याची माहिती दिली असून गेल्या 2 महिन्यापासून मोहोळ शहरासह ग्रामीण भागात घरफोड्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहेत. त्याबाबत मोहोळ पोलिसात सतत तक्रारी दाखल होत होत्या. पोलीस निरीक्षक राऊत यांनी तपासणीसाठी पोलीस पथके तयार केली. पथकाने गुन्हेगारांचे रेकॉर्ड तपासणे, नाकाबंदी करणे, तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करणे आदी प्रयत्न केले. अकलूज, बार्शी, कामती, मंगळवेढा, solapur यासह परराज्यातील गुन्हेगारांच्या कार्यपद्धतीचा अभ्यास केला. दरम्यान तपास करताना काही संशयितांची नावे पथकाला समजली. त्यात अक्षय उर्फ थावर मैदान भोसले, राहणार कासारे, तालुका आष्टी, आकाश उर्फ पमत्या संभाजी चव्हाण, वय वर्ष 34, राहणार बिंबळी, तालुका धाराशिव, प्रतीक नामदेव शिंदे, वय वर्ष 28, राहणार पानगाव, तालुका बार्शी यांना अटक केली असून त्यांच्याकडून 35 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, त्यामध्ये अंगठी, गलसर, कर्णजुबे, मणी, मंगळसूत्र असा एकूण 2,40,000चा ऐवज जप्त करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.